जगातील सर्वात मोठा मेळावा असलेल्या महाकुंभला आजपासून पहिल्या शाही स्नानानं सुरुवात होणार आहे. पौष पौर्णिमेच्या मुहूर्तावर हा सोहळा सुरू होतोय आणि पंचेचाळीस दिवस चालणार आहे. दर बारा वर्षांनी होणाऱ्या महाकुंभासाठी हजारो साधू संत आणि जगभरातील लाखो भाविक prayagraj मध्ये दाखल झालेले आहेत आणि पुढचे दीड महिने तब्बल पस्तीस कोटी भाविक इथे येतील अशी सुद्धा शक्यता आहे. उत्तर प्रदेश सरकारकडून महासोहळ्याची तयारी आता पूर्ण झालेली आहे. आणखी तपशील घेऊया प्रतिनिधी शिवाजी काळे यांच्याकडून. शिवाजी, कशा पद्धतीचा नेमका उत्साह असेल आणि त्या दृष्टीनं सरकारची काय तयारी आहे?
महाकुंभाला सुरुवात झालेली आहे. पौष पौर्णिमेचं जे पहिलं स्नान असतं, जे अत्यंत पवित्र मानलं जातं सनातन हिंदू धर्मामध्ये, त्या स्नानाला आता सुरुवात झाली आहे. साधारण एक कोटी भाविक हर हर गंगे म्हणत आज prayagraj इथं डुबकी लागणार आहे. ते पवित्र स्थान जे आहे स्नान आज होणार आहे आणि साधारण आजपासून सुरू झालेला असा भव्य दिव्य असा हा कुंभमेळा साधारण पंचेचाळीस दिवस चालणार आहे. चाळीस कोटी भाविक देश विदेशातून येणार आहेत. वेगवेगळे आखाडे असतात, त्या आखाड्यांचं सुरुवातीला स्नान ठरलेलं असतं, मानाचे आखाडे असतात आणि त्या पद्धतीने आता स्नान सुरू झालेले आहेत. या सगळ्यामध्ये आखाडा म्हणून आपण जर पाहिलं तर नागा साधू असतात, त्याचबरोबर वेगवेगळे आखाडे आपल्याला पाहायला मिळतात, ज्यांनी हिंदू धर्माच्या रक्षणासाठी आतापर्यंत आपण पाहिलं तर वेगवेगळे पीठ स्थापन केले केले आणि त्यांनी आतापर्यंत हिंदू धर्माची दिशा ठरवण्याचं काम केलेलं आहे. यानंतर आपण जर पाहिलं तर हे आत्ताचं स्नान झालं, त्याच्यानंतर महाशिवरात्रीपर्यंत असे वेगवेगळे स्नान आपल्याला पाहायला मिळतील. आणि प्रवरा संगम म्हणून आपण prayagraj चा जो संगम आहे त्या संगमाच्या भोवती एक मोठं शहर उभा केलेलं आहे. चौदा जानेवारी, त्यानंतर मौनी अमावस्या एकोणतीस जानेवारी, वसंत पंचमी तीन फेब्रुवारीला एक स्नान होणार, महापौर्णिमेला बारा फेब्रुवारीला एक स्नान होणार, महाशिवरात्रीला सव्वीस फेब्रुवारीला एक स्नान होणार. तर अशा स्नानाच्या तिथी आहेत आणि ह्या तारखा सांगत आहे मी, मात्र पौष पौर्णिमा ही खरी तिथी आहे, मकर संक्रांती ही खरी तिथी आहे. त्या तारखा वेगळ्या आहेत. मौनी अमावस्या एकोणतीस जानेवारीला येते, ही खरी तिथी आहे. वसंत पंचमीला या ठिकाणी स्नान होणार, ही खरी तिथी आहे. आणि सव्वीस फेब्रुवारी माघ पौर्णिमेला बारा फेब्रुवारीला स्नान होणार आणि सव्वीस फेब्रुवारी महाशिवरात्री हा हा स्नानाचा अंतिम स्नानाचा दिवस असणार आहे.
हम्म.
तर एकंदरीत जर पाहिलं तर एकशे चव्वेचाळीस वर्षानंतर असा योग आलेला आहे असं सांगितलं जातं.
हम्म. हम्म.
आणि महाकुंभ म्हणजे या आपण जर असं म्हटलं जातं की आपण जर एकशे चव्वेचाळीस वर्ष जगणार असू तर आपण दुसरं स्नान करू शकतो आणि हिंदू सनातन धर्मामध्ये हा मोठा योग आहे. ज्यांना शक्य आहे त्यांनी गंगेमध्ये या आस्थेच्या महासागरामध्ये येऊन सहभागी व्हावं आणि हिंदू धर्मामधील या पवित्र उत्सवाचा सहभागी व्हावं असं सांगितलं जात आहे. महाकुंभाच्या दरम्यान सहा असे महत्वाचे स्नान असतात, पवित्र स्नान असतात आणि ते पवित्र स्नान याच्यामध्ये आजपासून त्या स्नानाला सुरुवात झालेली आहे.
जी जी निश्चित. धन्यवाद शिवाजी दिलेल्या या सगळ्या तपशिलांसाठी.
सकाळीच या ठिकाणी स्नानासाठी आलो होतो आणि एकशे चौवेचाळीस वर्षांनंतर हा कुंभ आलेला आहे. जन्मजन्मांतरच्या फेऱ्या आहेत या या पर्वणीच्या स्नानावरती करून जाणं महत्त्वाचं आहे. फक्त.
संक्रांति बदल रही है. चौदह जनवरी को खिचड़ी का स्नान माना जाता है. आज से शाही स्नान है prayagraj में और अयोध्या में भी उससे और बढ़िया ही हम लोग मनाते हैं. हम लोग यहाँ के स्थानीय निवासी हैं.
बहुत संतोष है, खुशी है, सबको भी मिलना है, बहुत आशा है. उधर बेंगलुरु से इधर तक आए हैं हम.
महाकुंभ एक सौ चौवालीस साल का बाद बात होता है. हर बारह साल का बाद बारह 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 मिलके एक सौ चौवालीस साल का बाद महाकुंभ होता है. हम त्रिपुरा से आया तो जो योगी गवर्नमेंट का जितना अरेंजमेंट किया नहाने के लिए बहुत अच्छा है.
I mean, यहाँ रहेंगे कि बाहर रहेंगे, स्पिरिचुअलिटी में is always good. मैं योगा भी प्रैक्टिस करता हूँ, बाहर रह के डेली प्रैक्टिस करता हूँ. सो वैसे contact, constant contact should be there, grounding should be there, and traveling towards in, in inner self and knowing yourself should be there.
The, the logic, it makes sense. There's the faith, but also there's no blind faith. It's beautiful.
Oh, excellent. I think the people are lovely, and um, I think uh, the food's been amazing and so forth, and uh, all, seeing all of the uh, pilgrimage sites and uh, holy sites and so forth, temples have been absolutely amazing.
तर आपण ही तिथले थेट दृश्य बघतोय. आज पौष पौर्णिमेनिमित्त हे पहिलं शाही स्नान आहे महाकुंभातलं आणि पुढचे पंचेचाळीस दिवस हाच भाविकांचा उत्साह आपल्याला पाहायला मिळणार आहे. साधू महंत इथं येत आहेत. आजच्या या शाही स्नानाला स्नानाला विशेष महत्त्व आहे आणि लाखो भाविक prayagraj मध्ये यासाठी दाखल होणार आहेत. कुंभमेळ्याचे प्रकार आपण बघतोय. हा कुंभमेळा दर बारा वर्षांनी एकदा हरिद्वार, prayagraj, उज्जैन आणि Nashik पैकी एका ठिकाणी आयोजित होतो.
अर्धकुंभ म्हणजे हा कुंभमेळा दर सहा वर्षांनी आयोजित होतो. कुंभमेळा फक्त prayagraj आणि हरिद्वार इथंच होतो. पूर्ण कुंभ बारा वर्षांनी लागणाऱ्या कुंभमेळ्याला पूर्ण कुंभ म्हणतात आणि हा कुंभ prayagraj इथे संगम तट इथंच आयोजित केला जातो. पूर्ण कुंभ या कुंभाचं वेगळं महत्त्व असं की विशिष्ट तिथी आणि ग्रहांच्या शुभ संयोगांनाच हा कुंभ आयोजित केला जातो. आणि महाकुंभ म्हणजे एकूण बारा पूर्ण कुंभमेळे झाले की आयोजित होणारा कुंभ हा महाकुंभ असतो. महाकुंभाची तिथी एकशे चव्वेचाळीस वर्षांनी येते आणि म्हणूनच या कुंभातील स्नानविधी आणि पुण्यसंचयाचं विशेष महत्त्व आहे. पहिलं शाही स्नान तेरा जानेवारी म्हणजे आज आहे. महाकुंभातली ही अमृत स्नान तिथी बघितली आपण. आणि दुसरं शाही स्नान चौदा जानेवारी म्हणजे मकर संक्रांतीच्या दिवशी अर्थात उद्या आहे. तिसरं शाही स्नान एकोणतीस जानेवारीला आहे, ज्या दिवशी मौनी अमावस्या आहे. चौथं शाही स्नान दोन फेब्रुवारीला आहे, वचन वसंत पंचमी आहे त्या दिवशी आणि तेव्हा चौथं शाही स्नान असेल महाकुंभ मेळ्यातलं. पाचवं शाही स्नान हे बारा फेब्रुवारीला होणार आहे, माघ पौर्णिमेच्या दिवशी. आणि शेवटचं शाही स्नान हे सव्वीस फेब्रुवारीला असेल, ज्या दिवशी महाशिवरात्र आहे. सात शैव आखाडे कोणते ते आपण बघतोय. जुना आखाडा, निरंजनी आखाडा, महानिर्वाणी आखाडा, आवाहन आखाडा, अटल आखाडा, आनंद आखाडा. तीन वैष्णव आखाडे बघतोय आपण, दिगंबर आखाडा, निर्वाणी आखाडा आणि निर्मोही आखाडा. तीन उदासीन अर्थात शीख आखाडे बघतोय, निर्मोही आखाडा, मोठा उदासीन आखाडा आणि नवीन उदासीन आखाडा. पुन्हा एकदा ही थेट दृश्य prayagrajमधली, जो महाकुंभमेळा आजपासून सुरू होतोय त्याची ही दृश्य आहेत. अनेक हजारो लाखो साधू महंत इथं हजेरी लावत आहेत.
Very excited. It's like, you know, you see the uh, real India and the true power of India is their people. And look around.
आपण बघतोय विदेशी सुद्धा भाविक आहेत जे इथं कुंभमेळ्यामध्ये दाखल झालेले आहेत आणि भारतातल्याच सगळ्या साधू महंतांप्रमाणे भाविकांप्रमाणे हे सुद्धा सगळे विदेशी पर्यटक आहेत, भाविक आहेत जे इथं हजेरी लावतात मोठ्या संख्येनं.